सोलापुरात आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांच्या जनसेना पक्षाच्या लोगोचं थाटात अनावरण करण्यात आलं.
बुधवारी सायंकाळी दत्तनगर इथं पवन कल्याण फॅन्स असोसिएशनच्या वतीनं आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांच्या जनसेना पक्षाच्या लोगोचं अनावरण मोठ्या थाटात करण्यात आलं. यावेळी श्रीनिवास यन्नम, साई किरण बोद्धुल, नरेंद्र बल्ला, कपिल कुमार कोटा, राजेश ताटीपामुल, लक्ष्मण दावत, श्रीनिवास गुंडेटी, पवन कुरापाटी, नारायण चिटमिल, नागराज कटकम, वृंदा वडलाकोंडा, वेणू आडम आदी फॅन्स उपस्थित होते.
तर आपण अ, सोलापूर अ, पवन कल्याण जनसेना पार्टीतर्फे आपला आज सिम्बॉल अनावरण करत आहे. तर यापुढे आपण सोलापुरात खूप प्र, प्र, अ, हे करणार आहे आपण प्रगती, विकास, काही सामाजिक कार्यक्रम आपल्या पवन कल्याण असोसिएशनतर्फे आपण करत आहोत.
प्रगती, विकास.
आज रोजी पवन कल्याण फॅन्स असोसिएशन असोसिएशन सोलापूर महाराष्ट्र तर पर सर्व पवन कल्याण फॅन्स असोसिएशनच्या वतीने आज रोजी जनसेना या पक्षाचा लोगो अनावरण झालेला आहे. तरी इथून सर्व पवन कल्याण फॅन्स असोसिएशन सोलापूर महाराष्ट्राच्या वतीने असे अनेक उपक्रम आम्ही करू.